नमस्कार मित्रांनो, आता आपल्यासाठी सर्व शेतकरी बांधवासाठी खरीप खरीप हंगाम चालू झालेला आहे आणि या सीझनमध्ये आपण सोयाबीन पेरतो आणि सोयाबीनचं उत्पादन घेतो. तर आपण असं जर कन्सिडर केलं, शेती एक आपला शेती एक ही आपली कंपनी आहे आणि हा एक बिझनेस आहे आणि बिझनेस म्हणलं की सुरुवातीला अंदाजपत्रक आपल्याला काढावंच लागतं. ओके, तर आपण सोयाबीनचं एका एकर एका एकरसाठीचं अंदाजपत्रक आपण तयार केलेलं आहे आणि या अंदाजपत्रकानुसार तुम्ही पाहत आहात, या अंदाजपत्रकामध्ये नांगरणी दोन हजार रुपये खर्च येतो, रोटरनी बाराशे रुपये येतो, पेरणी हजार रुपये, फवारणी दोन हजार रुपये, खते दीड हजार रुपये, बियाणे बॅग तीन हजार रुपये, कोळपणी हजार रुपये, पाणी देणे हजार रुपये, काढणी माणसाने सहा हजार रुपये, भाडे पाचशे रुपये, असा टोटल एकरी खर्च आहे एकोणीस हजार दोनशे रुपये. आणि सपोज उत्पादन झाल्यानंतर जर आपल्या एक एका एकरमध्ये दहा टिकेचा जर उतार पडला, ओके, मी एक हे कन्सिडर केले, याच्यापेक्षा जास्तही पडू शकतो आणि कमीही पडू शकतो. एक ॲव्हरेजली मी दहा टिक्याचा उतार पकडतो. एका टिक्यामध्ये कडता हमाली सर्व जाऊन साठ किलोचं टिकं समजलं तर सहाशे के जी एवढं उत्पादन होतं, म्हणजे सहा क्विंटल. एका क्विंटलला सध्याचा रेट चालू आहे चार हजार शंभर रुपये. चार हजार शंभर इंटू सहा क्विंटल तर चोवीस हजार सहाशे एवढं उत्पादन होतं. तर चोवीस हजार सहाशेमधून एकोणीस हजार दोनशे खर्च वजा केला तर पाच हजार चारशे रुपये एवढा नफा आपण कन्सिडर करू करू शकतो. पण ॲज अ कंपनी किंवा बिझनेस या प्र या दृष्टीने जर विचार करायला गेलं तर आपण यामध्ये पाणी पाण्याचं बिल नाही ॲड केलेलं, इलेक्ट्रिसिटीचं बिल ॲड केलेलं नाही आणि शेतीचं भाडं पण ॲड केलेलं नाही. जे या गोष्टी बिझनेसमध्ये कन्सिडर केल्या जातात कोणत्याही मोठ्या कंपनीच्या अंदाजपत्रकामध्ये, तर या गोष्टी आपण यामध्ये कन्सिडर केलेल्या नाहीत. आणि हे पाच हजार चारशे हा जो आपण नफा म्हणतोय तो पण निसर्गाने जर साथ दिली तर मिळतो. तर अशा प्रकारचं एक सोयाबीनचं हे अंदाजपत्रक आहे आणि यानुसारच आपण हे असं प्रकारचं अंदाजपत्रक बनवूनच आपण प्रॉ कमीत कमी खर्चामध्ये शेती कसं प्रॉफिटेबल आणू शकतो याचा विचार करायला हवा. आणि ज भावामध्ये तर मला असं वाटत नाही की काही जास्त वाढू शकेल, पण या एवढा हा इतका खर्च एका एकरसाठी येतो. याचप्रमाणे कोणाकडे पाच एकर सोयाबीन असेल, कोणाकडे दहा एकर असेल तर या पटीमध्येच खर्च होतो. जर पाच एकर असेल तर नियर अबाउट एक लाख खर्च येईल आणि उत्पादन सव्वा लाख होईल, म्हणजे पंचवीस हजार प्रॉफिट. पण या पंचवीस हजारामध्ये इलेक्ट्रिसिटी बिल आहे, शेतीचं भाडं आहे आणि पाण्याचं पण बिल, असं जर कन्सिडर केलं तर किती प्रॉफिट राहतो हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर यावरती हे एक छोटीशी माहिती आणि इन्फॉर्मेशन आपल्या सर्व मित्रांसाठी. तुम्हाला काय वेगळी माहिती असेल किंवा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता याबद्दल. Thank you.